नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत मसाला ग्रेव्ही वांगं. त्यासाठी आपल्याला लागणार आहे साहित्य वांगी, जी मोहरी, जिरं, हळद, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, हिंग, कांदा, खोबरं, शेंगदाणे, लसूण, तीळ, आलं, कोथिंबीर, तेल, चवीनुसार मीठ. चला आता आपण मसाला भाजून घेऊया. आता आपण ही वांगी चिरून घेऊया. वांगी आतमध्ये बघून घ्यायची, किडलेली वगैरे आहेत का आपण चिरताना, आणि नंतर पाण्यामध्ये ठेवायची, जेणेकरून आपण हे वांगी काळी पडणार नाहीत आतून. त्यामुळे आपण पाण्यात चिर कधीही वांगं चिरलं तरी पाण्यामध्ये ठेवायचं. आपण वाटण तयार करणार आहोत, त्यासाठी हे जे सामान आहे कांदा, खोबरं, शेंगदाणे, तीळ आपण हे भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल घालून, थोडंसं तेल घालायचं, भाज कांदा वगैरे भाजून घेण्यासाठी. हे आपण भाजून घेणार आहोत. कांदा गुलाबी होईपर्यंत सगळं छान भाजून घेणार आहोत. आता हे आपलं भाजून झालेलं आहे. अशा पद्धतीमध्ये आपण हे भाजून घेतलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आता आपण हे वाटण भाजलेलं आहे ते मिक्सरमध्ये घेतलेलं आहे काढून. त्याच्यामध्ये आपण लसूण टाकणार आहोत, आलं आणि कोथिंबीर. आता हे आपण वाटून घेणार आहोत. आपलं वाटण तयार आहे. आता आपण भाजी करू. आता आपण कढईमध्ये घालणार आहोत एक पळी तेल. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये तेल तापलं की आपण आता त्याच्यामध्ये मोहरी घालणार आहोत, जिरं घालणार आहोत, थोडंसं हिंग घालायचं. वांगं हे वातूळ असतं, पोटासाठी हिंग चांगलं असतं म्हणून. हे वाटण घालणार आहोत. वाटून घेतलेलं आपण ते चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत हळद, थोडं तेल सुटं सुटून आपण भाजून घेणार आहोत. आता हे आपलं वाटण छान परतून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. कांदा लसूण मसाला दोन चमचे आणि काळा मसाला दोन चमचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे परतून घेणार आहोत आपण छान. आता हे आपलं वाटण छान परतून झालं आहे, ह्याला तेल सुटलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत वांग, ती थोडी परतून घेणार आहोत.
एक दोन मिनटं परतून घ्यायचं. आता ही आपली वांगी छान परतून झाली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घाला घालणार आहोत. आणि थोडंसं पाणी घालणार आहोत शिजण्यासाठी. चांगला परतून ते वाटण करून घेतलं होतं आपण तेच घालणार आणि ह्याच्यावर झाकण ठेवून आपण ते शिजून घेणार आहोत. गॅस बारीक करून झाकण ठेवून शिजून घेणार. आता आपण बघूया वांगं आपलं शिजलं असेल. झाकण ठेवून शिजत ठेवलं होतं तर छान आपलं वांगं तयार झालेलं आहे. बघू आपण कसं शिजलं आहे ते. छोटा चमचा घेऊन आपण बघूया किती शिजलं आहे. हे बघा, आपलं शिजलं आहे वांगं, छान शिजलं आहे. तुम्ही अशी ग्रेव्ही ठेवू शकता किंवा तुम्हाला थोडं अजून पातळ हवी असेल तर तुम्ही थोडं पाणी जास्त घालून घेऊ घालून घेऊ शकता, थोडंसं ग्रेव्ही पातळ करून. हे बघा, आपलं अशी खमंग अशी मसाला वांगं तयार आहे. तुम्ही घरी करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्हाला कुठली भाजी करून हवी असेल तसं मला सांगा, मी त्या पद्धतीनं तुम्हाला व्हिडिओ टाकेन. तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.